शृंगारिक कविता आणि द्विअर्थी विनोदाची रेलचेल असलेल्या ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या पुढाकारातून आयोजित केलेल्या 25व्या महामूर्ख कवी संमेलन नांदेडमध्ये संपन्न. शृंगारिक कविता आणि द्विअर्थी विनोदाची रेलचेल असलेल्या ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या पुढाकारातून आयोजित केलेले 25व्या महामूर्ख कवी संमेलनाला देशभरातून आलेल्या कवींनी एकापेक्षा एक सरस रचना सादर केल्यामुळे हजारो रसिकांनी होळीचा आनंद मनसोक्त लुटला. होलिका उत्सव समिती व लायन्स क्लब नांदेड सेंट्रलद्वारे होळीनिमित्त सतत 25 वर्षापासून नवा मोंढा नांदेड येथे महामूर्ख कवी संमेलनाचे आयोजन ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्यासह डॉक्टर जुगलकुमार धूत, पंढरीनाथ बोकारे, सुरेश लोट हे करीत असतात. रसिकांनी कचाकच भरलेल्या मैदानात सुरुवातीला महामूर्ख शिरोमणी म्हणून मान्यता पावलेल्या दोन गर्दभ राजाचे माजी विरोधी पक्षनेते दीपकसिंह रावत आणि प्रसिद्ध उद्योजक सतीश सुगनचंद शर्मा यांनी पुष्पहार घालून स्वागत केले. गुरुद्वारा बोर्डचे सचिव रवींद्रसिंग बुंगई, प्रतिष्ठित व्यापारी संजय बोधने, भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, भाजपा उद्योग आघाडीचे उपाध्यक्ष शिवप्रसाद राठी, डॉक्टर उमेश भालेराव, डॉक्टर सुशील राठी, अल्पबचत संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन शिवलवाड, प्रसिद्ध उद्योजक सेवकसिंह जहागीरदार यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची या कार्यक्रमास उपस्थिती होती. देशभरातून आलेल्या कवींनी आपले कविता सादर केल्या.
धर्मभूषण दिलीपभाऊ ठाकूर साहेब यांच्या वतीनं व नांदेडच्या लायन्स क्लबच्या वतीनं नांदेड शहरामध्ये महामूर्ख कवी संमेलन हा मागील 25 वर्षापासून नांदेड शहरामध्ये राबविला जातो. या कार्यक्रमामध्ये नांदेडच्या जनतेला जो हसण्याचा जो मजा येतो तो मला असं वाटतो की नांदेड जिल्ह्यामध्ये तर सध्या किंवा आजूबाजूच्या 5 जिल्ह्यामध्ये कुठंच नाही. नांदेडच्या जनतेनं महामूर्ख कवी संमेलनमध्ये येऊन जो हास्य कवी जे नांदेड शहरामध्ये येतात त्या सर्व कवीचा रस पासन करावं अशी माझी विनंती आहे.
काय विशेषतः काय गाढवांचा सत्कार करतात, उद्घाटन?
जो कार्यक्रमाचा अध्यक्ष असतो, आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष नांदेड दक्षिणचे आमदार आनंद बोंढारकर साहेब, दीपक सिंग राव साहेब हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. यांच्या वतीनं महामूर्ख कवी संमेलन म्हणजे मूर्ख म्हणजे गाढव आणि गाढवाचा सत्कार करण्यासाठी सुज्ञ आणि बुद्धिवान व्यक्तीला दिलीपभाऊ ठाकूर साहेब यांना उभं करतात आणि त्याच्या वतीनं मूर्ख गाढवाचा सत्कार केला जातो. म्हणजे हा बुरा ना मानो होली है असं म्हणून सर्वांचा मनोरंजन करण्यासाठी दिलीपभाऊ ठाकूर साहेब यांच्या वतीनं हा कार्यक्रम दरवर्षी ठेवण्यात येतो. त्या सर्व कार्यक्रमामध्ये माझी विनंती आहे की आपण दरवर्षी या कार्यक्रमाला आपण नवीन मोंढा मैदान इथं येत जावं आणि हा हास्य कवी लखनौहून आपल्यासाठी लखनौ, दिल्ली, अलाहाबाद या मशहूर हास्यकवी आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये येतात. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण या सर्व हास्यकवीचा आनंद घ्यावं आणि हास्य होऊन बुरा ना मानो होली है आणि जो बोम नहीं मारेगा.